भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. सुमारे 150 वर्षापूर्वीच्या काळात जेव्हा एका मुलीला घराबाहेर एकटीला पडण्याची परवानगी नव्हती, तेव्हा फक्त वयाच्या 21व्या वर्षी साता समुद्रपार अमेरिकेत जाऊन डॉक्टरकीची पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला डॉक्टर तसेच थोर विचारवंत असलेल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा जन्म 31 मार्च 1865 रोजी पुण्यात झाला. त्यांचे नाव यमुना असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह गोपाळ जोशी यांच्याशी झाला. गोपाळराव त्यांच्यापेक्षा वयाने 20 वर्ष मोठे होते. ते अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथील रहिवासी होते. विवाहानंतर त्यांचे नाव बदलून आनंदीबाई असे ठेवण्यात आले. अगदी लहान वयात म्हणजेच वयाच्या 14व्या वर्षी आनंदीबाई यांनी एका मुलाला जन्म दिला. परंतु वेळेवर वैद्यकीय उपचार न मिळाल्यामुळे हे मूल 10 दिवसानंतर वारले. एक आई म्हणून आनंदीबाईंच्या जीवनात ही गोष्ट एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या घटनेने त्यांचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकले आणि त्यांनी डॉक्टर होण्याचा निर्धार केला. सुरुवातीच्या मिशनरी शाळांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. गोपाळरावांची बदली कलकत्त्याला असताना आनंदीबाई यांनी इंग्लिश आणि संस्कृत या भाषा आत्मसात केल्या. त्या उत्तम प्रकारे वाचणे आणि बोलणे शिकल्या. गोपाळरावांनी देखील आनंदीबाईंना साथ दिली. पुरोगामी विचारांचे असून देखील त्यांनी महिला शिक्षणाला पाठिंबा दिला. जेव्हा इतर स्त्रिया स्वयंपाक आणि घरकामात व्यस्त होत्या, तेव्हा गोपाळराव यांनी आपल्या पत्नीला अभ्यास न केल्यामुळे बडबड करायचे. आनंदीबाईंनी पुढे वैद्यकीय शिक्षण घेऊन चांगले डॉक्टर बनावे असा नेहमीच त्यांचा आग्रह होता. लोकहितवादींच्या शतपत्रांमुळे ते गोपाळराव महिला शिक्षणाबद्दल जास्त प्रेरित झाले आणि त्यांनी आनंदीबाईंना इंग्रजी शिकवण्याचे ठरवले. त्या दृष्टीने त्यांनी अमेरिकेत वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी काही पत्रव्यवहार देखील केला, परंतु यासाठी ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याची अट होती आणि धर्मांतर करणे दोघांनाही मान्य नव्हते. गोपाळरावांनी चिकाटीने सतत पाठपुरावा करत धर्मांतर न करण्याकरता आनंदीबाईंना 1883 साली वयाच्या 19व्या वर्षी विमेन्स मेडिकल कॉलेज ऑफ इंडियामध्ये प्रवेश मिळवून दिला. अमेरिकेत जाण्यासाठीचा प्रवास आणि नवीन वातावरण यामुळे आनंदीबाईंची प्रकृती ढासळली. दरम्यान कोलकाता येथील एका भाषणात आनंदीबाई यांनी भारतामध्ये महिला डॉक्टरांची आवश्यकता आणि त्यासाठी धर्मांतर करण्याची काहीही गरज नसते याबद्दल स्पष्टता केलेली आढळते. आपण आपला हिंदू धर्म आणि आपली संस्कृती कधीही बदलण्यास तयार होणार नाही. तसेच शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतात येऊन महिलांसाठी एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याची इच्छा देखील त्यांनी या भाषणात बोलून दाखवली. हे भाषण आनंदीबाईंसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला. यानंतर त्यांच्या शिक्षणाला होणारा विरोध कमी झाला, पण त्याचबरोबर त्यांना हातभार म्हणून संपूर्ण भारतातून आर्थिक मदत जमा होऊ लागली. त्यावेळचे भारताचे व्हॉइसरॉय यांनी 200 रुपयांचा फंड जाहीर केल्याची नोंद आढळते. आनंदीबाई यांनी देखील आपल्याला मिळालेल्या संधीचे सोने केले. स्वतःच्या कष्टाच्या आणि चिकाटीच्या जोरावर वैद्यकीय अभ्यासक्रम त्यांनी 2च वर्षात पूर्ण केला आणि सन 1886मध्ये त्यांनी MDची पदवी मिळवली. MD झाल्यानंतर व्हिक्टोरिया राणीकडून त्यांचे अभिनंदन झाले. तिच्या पदवीदान समारंभाला गोपाळराव स्वतः अमेरिकेत गेले.
MD झाल्यावर आनंदीबाई भारतात आल्यावर त्यांना कोल्हापूरमधील अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटलमधील स्त्री कक्षाचा ताबा देण्यात आला. लहान वयातच त्यांना क्षयरोग झाल्याचे निष्पन्न झाले आणि काही महिन्यातच दिनांक 26 फेब्रुवारी इसवी सन 1887मध्ये त्यांचा पुण्यात मृत्यू झाला. धन्यवाद.